नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर पाहिलं तर शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज मुंबईला त्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि पोलिसांनी त्यांना अडवलेलं आहे. आणि कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट काय आहे, रविकांत तुपकर साहेबांच्या नवीन मागण्या काय आहेत, याचबरोबर कर्जमाफी संदर्भातलं नवीन शासनाच्या माध्यमातून काही रविकांत तुपकर साहेबांना काही बोलवण्यात आलेलं आहे का, कर्जमाफी संदर्भात या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून काय नवीन बातमी घडलेली आहे, हीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रविकांत तुपकर साहेबांना शेवटपर्यंत सपोर्ट करायचा आहे, कारण की ते आपल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढत आहेत. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम पहिली अपडेट आहे रविकांत तुपकर साहेबांसंदर्भात. आपण जर पाहिलं तर सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं आणि सरकार मोठ्या बहुसंख्य मताने निवडून आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या सरकारला बहुमत भेटलं, शेतकऱ्यांनी निवडून दिलं. परंतु जे काही निवडणुकीमध्ये त्यांनी सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं ते मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तर पूर्ण झालंच नाही, परंतु राज्याचं सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून सादर करण्यात आला. परंतु या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी संदर्भातली कोणती तरतूद न केल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेब हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला दिसत आहेत. त्यांनी 5 ते 6 दिवसापूर्वी मुंबईमधल्या समुद्रामध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि आज ते मुंबईमध्ये दाखल झाले होते. परंतु पनवेलमध्येच रविकांत तुपकर साहेबांना पोलिसांनी अडवलं आणि त्यांना अटक केली. परंतु रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून असं त्यांना सरकारला जाब विचारण्यात आलेला आहे की आम्ही काय इंग्रजाच्या काळात, तुम्ही इंग्रजाच्या काळात इंग्रजासारखं का करताय, कारण की आम्ही आमच्या मागण्यासाठी लढतोय, आम्ही का तिथं काही दुसरं काम करायला जाणार नाहीत, आम्ही आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहेत. आम्हाला सरकारनं बोलायचं सोडून, सरकारने आमच्यासोबत बोलवणं करून बोलायचं सोडून सरकार पोलिसांना हातामध्ये धरून आम्हाला अटक करण्याचा प्रयत्न करताय. याचबरोबर ज्या काही रविकांत तुपकर साहेब, आपले जे रविकांत तुपकर साहेब आहेत, आपले कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये ज्या काही रविकांत तुपकर साहेब ज्या काही आपल्या माता भगिनी गेल्या होत्या त्यांच्यासोबत सुद्धा त्यांच्या हातात धरले पोलिसांनी. परंतु आपण जर त्यांच्या माध्यमातून परत प्रत्येक वार केला की ज्या सरकार लाडक्या बहिणीला आता 1,500-1,500 रुपये देते, निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणी आठवतात, मग लाडक्या बहिणीसोबत हा व्यवहार कोणत्या पद्धतीचा आहे असा सुद्धा प्रश्न रविकांत तुपकर साहेबांनी सरकारला विचारलेलं आहे आणि शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त आणि फक्त कर्जमाफीच पाहिजे. परंतु रविकांत तुपकर साहेब असं बोललेले आहेत की आता जरी सरकारनं आमचं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न जरी केला तर आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये सरकारला दाखवून देऊ की शेतकऱ्यांचं आंदोलन कसं असतंय आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने आम्ही आंदोलन करणार आणि कोणालाही न कळू देता आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार आणि तीव्र राज्यव्यापी आंदोलन करणार, असा इशारा रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून सरकारला दिलेला आहे. सरकारने दिलेलं वचन पाळलं नाहीये. सरकारने जे काही वचन शेतकऱ्यांना दिले होते, कर्जमाफीचं वचन दिलं होतं, हमी भावाचं म्हणजे हमी भावाचं शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, कापूस आणि सोयाबीनचं म्हणजे भावांतर योजनेचं वचन दिलं होतं, नमो शेतकरी योजनेचं वचन दिलं होतं. याचबरोबर असे बरेचसे वचन शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळामध्ये या सरकारने दिली आणि या सगळ्या वचनावर वचनं ऐकून शेतकऱ्याला वाटलं की या सरकारला जर आपण निवडून दिलं तर आपले हे जे काही सरकारने या वचनं दिलेत हे वचनं पूर्ण करतील. त्यामुळे या तिन्ही तिघाडी सरकारवर म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेबांवर विश्वास ठेवून या सरकारला बहुमताने निवडून दिलं शेतकऱ्यांनी. परंतु शेतकऱ्यांचा विश्वासघात या सरकारने केलेला आहे असं सुद्धा रविकांत तुपकर साहेब बोलताना म्हणलेले आहेत. परंतु आता शेतकरी बांधवांनो, आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे. आता मार्च एंडिंग आहे आणि बँक किती जरी कर्ज वसुलीला आपल्याला तगादा जरी लावत असेल तर एकच काम करायचे, कर्ज भरायचं नाही. त्यांना बँकेवाल्याला असं उत्तर द्यायचंय की सरकारने आम्हाला सरसकट कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे, आमचे कर्जाचे पैसे सरकारमुळे थकलेले आहेत, त्यामुळे आमच्या कर्जाचे पैसे तुम्ही आम्हाला न मागता सरकारला मागा. याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेब हे का त्यांच्यासाठी स्वतःसाठी लढत नाहीत, ते किंवा एका किंवा दोघांसाठी लढत नाहीत, ते अख्ख्या राज्यातल्या 1 कोटीपेक्षा जास्त राज्यातल्या सर्वच्या सर्व 18 पगड जातीच्या शेतकऱ्यांसाठी लढत आहेत. त्यामुळे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी या आपले रविकांत तुपकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे राहणं अत्यंत महत्वाचं आहे. जर आपल्याला शेतकऱ्यांचे मुद्दे सोडवायचे असतील किंवा या अशा नेत्यांच्या मागे राहण्यापेक्षा जे आपल्यासाठी लढतोय त्याच्या मागे राहणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी एका संख्येनं रविकांत तुपकर साहेबांसोबत राहणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सरकारनं रविकांत तुपकर साहेबांना अटक केली, या अटक केली याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचं कमेंट्स मधलं मत खूप महत्वाचं आहे आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाचा असा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत असा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.